संविधानाची शपथ घ्यायची, एखाद्या जातीबद्दल एखाद्या प्रवर्गाबद्दल ममत्वाची भावना बाळगणार नाही अशी तुम्ही संविधानाची शपथ घेऊन मंत्रिपदावर जाता आणि वागताना मात्र असं जातीवादी वागता, मग काय म्हणायचं आम्ही? मला सांगा, कालच्या पुरवणी मागण्यामध्ये अधिवेशनामध्ये 2000 कोटीपेक्षा जास्त निधी याच अजितदादा पवारांनी आजारी पडलेल्या कारखान्यांना दिला आणि तुम्ही ओबीसीना 100-150 कोटी रुपयाचा स्टायपंड देत नाहीत पोरांना. यांनी मला 8 दिवसात महाराष्ट्रात फिरून देण्याची धमकी. अरे मी महाराष्ट्रात नाही, सगळीकडे फिरतोय. बारामतीत जाऊन आलो, 3 सभा घेतल्या, काय केलं? हे लोकशाही आहे, हे राजा राजाच्या पोटी जन्माला यायचं, आता लोकशाही मतपेटीतनं जन्माला येते.
नमस्कार, मी प्रशांत गोडसे, लेट्सअप मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे ओबीसी नेते Lakshman Hake. तुम्ही कायमच वादग्रस्त वक्तव्य करत असतात, ते वक्तव्य तुम्ही स्वीकारत करता.
कोणतं वक्तव्य असं मी वादग्रस्त केलं?
मी आठवण करून देऊ, तुम्ही उपमुख्यमंत्र्यांनी हरामखोर शब्द वापरला.
याच उपमुख्यमंत्र्यांनी एका बाजूला सारथीला हजारो कोटीचा निधी दिला, इमारती टोलेजंग इमारती उभ्या राहिल्या, एका बाजूला सारथीच्या विद्यार्थ्यांना प्रत्येकाच्या अकाउंटला 7-7, 8-8, 9-9, 10-10 लाख रुपये जमा केले. त्याच वेळी ओबीसी अंतर्गत येणाऱ्या ओबीसीच्या विद्यार्थ्यांना 1 रुपया द्यायला हाच जातीवादी महाजातीवादी अजितदादा पवार तयार नाही. आमच्या शब्दाची एवढी कुणाला जर एवढी यातना म्हणजे कुणाला त्रास होत असेल किंवा आम्ही जातीवादी बोलतोय असं वाटत असेल, उत्तर द्यावीत ना. आम्हाला जातीवाद बोलायचा सवाल उरतो कुठं? त्यामुळं संविधानाची शपथ घ्यायची, एखाद्या जातीबद्दल एखाद्या प्रवर्गाबद्दल ममत्वाची भावना बाळगणार नाही अशी तुम्ही संविधानाची शपथ घेऊन मंत्रिपदावर जाता आणि वागताना मात्र असं जातीवादी वागता, मग काय म्हणायचं आम्ही? त्यामुळे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि काहीतरी आमच्या ह्या वेदना आहेत, हा विद्रोह आहे, हे इथल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. अजितदादा पवार हे कारखानदाराचे नेते, कारखान्याच्या टोळीचे प्रमुख आहेत आणि निधी देत असताना ते नेहमी दुजाभाव करतात. हे माझं एकट्याचं म्हणणं नाही, हे म्हणणं समाज कल्याण मंत्र्यांचं आहे, हे म्हणणं SC STचा जवळजवळ 600-700 कोटी रुपयाचा निधी वळवलाय त्यांचं आहे, हे म्हणणं एकनाथ शिंदे गटाच्या आमदारांचं आहे, मंत्र्यांचं आहे. त्यामुळे याच्यावरती उत्तर द्या ना. त्यामुळे मी वादग्रस्त काही बोललो नाही, उलट मी सौम्य भाषेत त्यांना बोललो. त्याच्यापेक्षा तीव्र भाषा या उपमुख्यमंत्र्याला आणि अजितदादा पवारला इथून पुढच्या कालावधीत बघायला भेटेल.
आता तुम्ही ओबीसी नेते म्हणून उभरते सितारे महाराष्ट्रात तयार होत आहेत, त्यामुळे तुमच्याकडे अनेक तरुण देखील तयार होतात. मात्र अशा असंवैधानिक शब्द वापरण्याकडून तरी छबी खराब होण्याचा प्रश्न.
बघा, गेल्या 2 वर्षापासून उपोषणं केली, अर्ज विनंत्या केल्या, मागण्या केल्या, मीडियाच्या माध्यमातून अनेक पॅनल डिस्कशनना हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतोय. अरे हे गेंड्याच्या कातडीची पुढारी आहे. मला सांगा, कालच्या पुरवणी मागण्यामध्ये अधिवेशनामध्ये 2000 कोटीपेक्षा जास्त निधी याच अजितदादा पवारांनी आजारी पडलेल्या कारखान्यांना दिला आणि तुम्ही ओबीसीना 100-150 कोटी रुपयाचा स्टायपंड देत नाहीत पोरांना. काय म्हणलं पाहिजे यांना? त्यांची आरती करायची, पूजा करायची. किती दिवस आम्ही अर्ज, विनंत्या आणि लोकशाही मार्गानं आंदोलनं करायची? त्यामुळं आम्ही बोलतोय हे सौम्य बोलतोय, आम्ही अजून तीव्र बोलू, कारण आमच्या हक्क अधिकारांचा प्रश्न आहे. आमच्या पोरांनी शिकायचं का नाही हा प्रश्न आहे. ओबीसीची लोक यांच्या पुढचं भवितव्य या जातीयवादी अजितदादा पवारांमुळे भवितव्य टांगणीला लागले. मला सांगा, अजितदादा पवार 4-8 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, त्या सारथीच्या बिल्डिंग समोर येतात, पाणी साठलं रस्त्यावर तर PWDच्या अधिकाऱ्यांना बोलवून ते झाप झाप झापतात त्यांना. पण इकडं महाज्योतीला एक वीट रचायला तयार नाही, एका ठिकाणी जागा द्यायला तयार नाही. मग काय बोललो पाहिजे? त्यामुळे आमचा वेदना खूप तीव्र आहे. आणि ओबीसीचे जेवढे आमदार मंत्री आहेत ना, त्यांना सुद्धा विनंती आहे, तुम्हाला किती दिवस तुम्ही यापासून पळणार आहात? तुम्हाला बोलावं लागणार. तुम्ही नाही बोलला ना, रस्त्यावरची लढाई काय असते हे ओबीसीच्या मंत्र्यांना सुद्धा आम्ही इथून पुढच्या कालावधीत दाखवून देऊ.
महाज्योतीसाठी तुम्ही आंदोलन उभं केलं होतं, त्याच्या पुढे काय आहे?
महाज्योतीसाठी जे आंदोलन उभं केलं होतं, बहुजन कल्याण मंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलाय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीचा, आम्ही वाट पाहतो आहोत. नाहीतर आम्ही 800-900 विद्यार्थी आहोत फक्त PhDचे. आम्ही एक निर्णायक आणि टोकाचं निर्णय, टोकाचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करू.
बरं, आता तुम्ही आता मंत्री छगन भुजबळ मंत्री झालेले, ओबीसी नाही, त्यांना आता मंत्रीपद मिळालं, तुमचं काही त्यांचं बोलणं झालं?
बघा, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय, त्यांनी कॅबिनेटमध्ये लढलं पाहिजे, हाऊसमध्ये लढलं पाहिजे. बरं, आम्ही जी लढाई लढतोय ती चूक आहे म्हणून सांगा बघ. आम्ही थांबतो, घरी बसतो. आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल आमच्या मनात रिस्पेक्ट आहे, ते लढणारे आहेत, भूमिका घेणारे आहेत, त्यांच्यावर आमचा विश्वास आहे. पण आम्ही जी म्हणणं मानतोय, आम्ही जी भूमिका घेतोय, आम्ही जे आंदोलन करतोय हे चुकीचं आहे म्हणून सांगावं. आम्ही गप्प बसतो. तुम्ही आमदार, खासदार, मंत्री पदावर तर आहात, आम्ही सामान्य कार्यकर्ते आहोत, आम्ही घरी बसतो, आराम, शेती बीती काहीतरी करतो. ओबीसीच्या पोरांनी शिकायचं नाही असं अजितदादा पवारांनी सांगावं एकदा महाराष्ट्राला की तुमची लायकी नाही, तुम्ही शिकायचं नाही, आम्ही फक्त एवढ्याच लोकांना पैसे देणार, एवढ्याच लोकांच्या बिल्डिंग उभ्या करणार. सांगावं अजितदादा पवारांनी, आम्ही थांबतो. नाहीतर 400 वर्ष 500 वर्ष आम्ही सहन करत आलोय ना, बलुते आलो तेच आहे ना, आम्ही भटके विमुक्तच आहे ना. अरे तुम्ही, आम्ही काय तुम्हाला कारखाने नाही मागितले, पैसे नाही मागितले, आम्ही तुमच्या खासदारकीवर दावा नाही केला, आम्ही स्टायपंड मागतोय, स्टायपंड.
हा, तुमच्या खासदारक्या मागितल्या 200 कारखाने तुमच्या मालकीचे, 2000 कोटी रुपये पुरवणी मागणी तुम्ही सँक्शन करता. आम्ही स्टायपंड नाही मागायचा. काय केलं त्या पोरांनी? पोरांना जातपात असते का? सारथीच्या पोरांना तुम्ही 8-8, 9-9 लाख अकाउंटला जमा आणि इकडे 1 रुपया द्यायला तयार नाही.
मग ओबीसी नेते एकत्र येऊन आणि ओबीसी आमदार जे आहेत ते का या तुमच्यासोबत भूमिका घेत नाही, तुमच्यासोबत येत नाही, काय कारण असेल तुम्हाला?
तोच तर सवाल आहे. त्या घ्या अजितदादा पवार, त्याला घाबरता काय तुम्ही त्याच्या निधीला? मतदान आमच्या हातात आहे ना. आणि अजितदादा पवार कोणाच्या मतावर निवडून जातो? आमच्याच मतावर ना. बारामतीत किती आहेत आमची मतं विचारा एकदा अजितदादा पवारला.
तुम्ही तर धमकी दिली मध्ये, मी बारामती येतो म्हणून. बारामती
आम्ही गेलो ना मग, यांनी मला 8 दिवसात महाराष्ट्रात फिरून देण्याची धमकी. अरे मी महाराष्ट्रात नाही, सगळीकडे फिरतोय. बारामतीत जाऊन आलो, 3 सभा घेतल्या. काय केलं? हे लोकशाही आहे, हे राजा राजाच्या पोटी जन्माला यायचं. आता लोकशाही मतपेटीतनं जन्माला येते. प्रत्येक माणसाला समान अधिकार आहे.
अमोल मिटकरी तुमच्यावरती तुम्ही ज्या पद्धतीने बोलता,
अरे हो, भुरटा आहे ते, त्याला काय घेऊन बसला?
हे पण तुमच्या प्रत्येक शब्दाला उत्तर दिले.
अरे उत्तर दे ना, आम्ही जे प्रश्न उपस्थित करतोय ते पर्सनल बोलून उत्तर मिळतं का? आणि मी ओबीसी आहे, मी ओबीसी काय तू ओबीसी आहे? बोल ना एखाद्या प्रश्नावरती ओबीसीच्या. एवढे विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, पंचायत राज रिझर्वेशनचे प्रश्न आहेत, बजेटरी तरतुदीचे प्रश्न आहेत, महामंडळांना पैसे मिळत नाहीत त्याचे प्रश्न आहेत, वेगवेगळ्या जात समूहाच्या आज केशकल्पी नाभिक समाजाचं एक महामंडळ निर्माण झालं, त्याला अध्यक्ष तर मिळाला का यांना? आज नाथपंथी डवरी गोसावीच्या समाजासाठी एक महामंडळ निर्माण झालं, त्याचा GR निघाला, त्याला अध्यक्ष तर भेटला का? वसंतराव नाईक महामंडळाला निधी मिळतो का? पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी मेंढी महामंडळाला पैसे मिळतात? काय केलं पाहिजे यांचं?
पण आता अधिवेशन सुरू आहे, पावसाळी अधिवेशन, या काळात तुम्ही एखादं आंदोलन उभं करत नाही का?
अरे आंदोलन केलं ना, महाज्योतीच्या प्रश्नांसंदर्भात जी पोरं PhD होत आहेत, जी पोरं शिकतायत, शिकणं थांबलंय. मी एक आता माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे एका विद्यार्थ्याचं, ते तुमच्या चॅनलला लावा. काय वेदना आहेत, काय यातना आहेत त्या तुम्हाला समजते. हे भयानक आहे.
बरं, दुसरं बदलू होऊया आपण. दुसरा विषय असा आहे की मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषण हत्यार उभारणार आहे.
हे बघा, आंदोलन करायचा प्रत्येकाला अधिकार आहे. आमचं आरक्षण वाचवण्याचा आम्हाला अधिकार आहे, त्यामुळे आमचं आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही आमचं आंदोलन उभं करू.
पण त्यांनी जर सुरू केलं तर तुम्ही पण परत
अरे वाचवायचं का नाही वाचवायचं? आमच्या घरावर जर कोण चालून येत असेल तर आमचं घर वाचवायचं का नाही वाचवायचं?
अगदी बरोबर आहे, वाचलंच पाहिजे.
आमचा डिफेन्सिव्ह आंदोलन आहे ना, आमचं कुणावर आक्रमण करण्यासाठी तर आम्ही जात नाही ना. आम्हाला वाचवायचा अधिकार दिलाय ना, त्यामुळे आम्ही आमचे हक्क अधिकार वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू. मग यांनी आम्हाला मारू द्या, शिवीगाळ करू द्या, आम्हाला डॅमेज करू द्या, आम्ही रस्त्याने फिरतोय. त्यामुळे अशा कोणी धमक्या बिमक्या पोकळ बिकळ असलं काही चालणार नाही. इथल्या गावगाड्यातल्या 50% जास्त ओबीसी आहे, शोषित आहे, वंचित आहे, बलूत आहे, आलूत आहे, भटके विमुक्त जाती जमाती आहेत. ही लोक जर जागा झाली तर यांच्या अंगावर चड्ड्या राहणार नाहीत. त्याचं कारण असं आहे की आम्हाला सुद्धा मताचा अधिकार सम, एक मत एक मूल्य एक व्यक्ती. त्यामुळे आमच्याही मताला तेवढीच किंमत आहे, तुमच्याही मताला तेवढीच किंमत आहे. पण 50-60% ज्या दिवशी जागा होतील ना, त्यावेळी मग तुमच्या सरपंच सुद्धा व्हायचं नाही गावगाड्यात.
आज एक सत्ताधारी पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांनी काल रात्री निकृष्ट दर्जाचं जेवण मिळालं म्हणून एका आमदार निवासमधली कॅन्टीन त्याच्या कर्मचाऱ्याला मार दिला. या मारझोडीकडे कसं पाहता?
नाही, मारहाण करणं हे चुकीचं आहे. मुळात त्या कॅन्टीनवाल्यानं काय चूक केली? तुम्ही कायद्याच्या सभागृहातली जबाबदार माणसं आहात. ज्यावेळी मुद्दा सोडून मुद्द्यावर माणूस येतो त्यावेळी वाईट वाटतं. त्या माणसावर कारवाई करू शकला असता, त्याचं टेंडर काढून टाकू शकला असता, त्याच्या हातातून कॅन्टीन काढून इकडे होतकरू अजून अनेक माणसं आहेत त्यांना देऊ शकला असता. तुम्ही मारणं आणि ते मीडियासमोर मारणं किंवा कॅमेऱ्यासमोर मारणं हे चुकीचं आहे. हे आमदाराला किंवा लोकप्रतिनिधीला आणि महाराष्ट्राच्या विधानसभेतल्या सदस्याला न शोभणारी गोष्ट आहे. काढून टाका ना त्याचं टेंडर, काढून टाका, एका एका क्षणात काढून टाका. तुम्ही हाऊसमध्ये आहात ना, मुख्यमंत्री महोदयांना सांगा आणि ते निदर्शनास आणा आणि ते टेंडर कॅन्सल करून टाका ना एका क्षणात.
पण त्यांनी योग्य नाही केलं.
अरे मारहाण कशी करतात? आणि पण आमदारानं मारहाण करणं चुकीचं आहे ना. माझ्यासारख्या माणसानी, तुमच्यासारख्या माणसानी मारहाण करणं वेगळं, पण आमदार ज्यावेळी लोकप्रतिनिधी ज्यावेळी बेजबाबदार वागतो, ही दहशत निर्माण करणं आहे ना. त्याचं टेंडर कॅन्सल करून टाका ना, एका क्षणात कॅन्सल करा. आम्ही कुठं म्हणतोय की तो काय तो कॅन्टीनवाला त्याची बाजू घ्यायचा प्रश्न उरत नाही. मारहाण करणं हे सुसंस्कृत महाराष्ट्राला, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणारी गोष्ट नाही. सामान्य माणूस असतं तर समजून घेतलं असतं. आता यांना कोणी शिक्षा द्यायची? कॅमेऱ्यासमोर मारहाण करणाऱ्या आमदाराला कशी शिक्षा द्यायची? हे चुकीचं आहे.
ठाकरे बंधू एकत्र येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे, दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, ही राज्यासाठी आणि सत्ताधाऱ्यांसाठी कितपत योग्य गोष्ट आहे?
नाही, चांगली गोष्ट आहे मराठीसाठी, पण कधीतरी ठाकरे साहेबांनी, कधीतरी उद्धव साहेबांनी, कधीतरी या महाराष्ट्रातल्या 60% ओबीसींच्या प्रश्नावर कधीतरी एखादा प्रश्न त्यांच्या आमदारांनी हाऊसमध्ये उपस्थित करायला हवा होता, असं एक ओबीसी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडून अपेक्षा वाटतो.
पण दोघं भाऊ एकत्र येणं तुम्हाला आवडेल का?
हे बघा, ते काय एकत्रित येत आहेत, काय येत आहेत. आमचे प्रश्न सुटणार असतील तर आम्हाला आवडेल, आमच्या प्रश्नाला ते बोलणारच नसतील तर आम्हाला कशासाठी आवडेल? मराठी आम्ही वाचवतो आहोत, आम्ही बोलतो आहोत, आम्ही शिकतो आहोत मराठी. गावगाड्यातली 18 पगड जातीची माणसं मराठी बोलतात, ग्रामीण भागातली माणसं, आमची पोरं मराठी शाळेत शिकतात, आम्ही मराठी वाचवतोय. त्यामुळे मराठी एवढी संकुचित नाही की हिंदीच्या आक्रमणामुळे मराठी संपेल. मराठी खूप मोठी भाषा आहे आणि खूप मोठी परंपरा आहे मराठीची. त्यामुळे ह्यांचा राजकारणाचा मेरिट स्कोअर सेट करण्यासाठी एकत्रित येत आहेत. ह्याच्यापेक्षा मला यात काही वेगळं वाटत नाही.
धन्यवाद तुम्ही लेट्सअप सोबत संवाद साधल्याबद्दल. हे होते Lakshman Hake, ज्यांनी मराठा आरक्षणावर सुरू होणारं आंदोलन असो किंवा ओबीसीला कसा दुजाभाव दिला जातो याविषयी स्पष्ट मत त्यांनी आपल्या लेट्सअप समोर मांडले आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.